गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज सकाळ सकाळ चालले आंबा काढायला. हे आमच्या जयदासची थार. तर मोठा आंबा लय आले यावर्षी, मोठा आंबा. आणि आमचा आंबा आहेत ते सगळं जावलान खरलं, मऊ सगळं खरला. जे आता दोन तीन आंबा आहेत ते काढतो आणि लोणच्याचा आंबा आहेत ते पण काढायचे आहेत. तर चला, आपल्या मोऱ्याला पण इथंच आणले. अजून एक हिरा आहे, हिरा भेटला आहे, तर हिराला तुम्हाला दाखवतो. आणि आता आपले आंबे काढताना तुम्हाला सगळं दाखवतो. या, स्वागत आहे. तर हे बघा आपला काजूचा झाड आणि ही आपली कोमटी. कोमटीच्या आतून निघाला आमचा बापू आणि आमचा जयदास हापचड्डी मॅन. तुम्हाला घेतला या आई. यो यो आम्ही शेतावना येत ना, तर या काजूच्या बिया करासाठी याच्यावर कोणतरी चरलेला, डायरेक्ट खालती आलाय बघा तो. मग तुम्ही कारा इथं खालती पडलेला असेल त्या का ना, त्याच्यावरती चरायची काय गरज होती? कोण होता तो? ए मोद्या, काय करे होता? ज्याला भेटला.
नाही, लेकिन नाही चल. आहे वरती चांगला झालाय का?
हे बघा, हे आपला मोरा. बाबू, हिरा मारतोय का? हे आपलं मोरा, हे आपला बादशाह, हे माझा गणपती, यो हिरा, यो नवीन भेटलाय तो. असा काम आहे. हे बाबू, पट्ट्यावर ठेवले बाय ना, बेकार काम आहे. हे आमचा बादशाह. हे जरास धर, मी बादशाहच्या पप्पी बिप्पी घेतो बघा. मोरा, मोरा, सॉरी, माझ्या बादशाह, लय दिवस झाले आपण भेटलोच नाही. आपण गेलते कुठे? थांब, थांब, थांब. हो, गप, गप.
गप मोरा. हे बघ, मी आरामशीर असं जाऊन धरला ते कसं त्याला.
काय नको धरू.
उलायला?
नको.
बच्चा. चलो, या. शाणा आहे ना?
शाना.
शाणाच आहे पण.
बच्चा रागीट आहे.
गप, गप. काय नाही, शिंगाडाच आहे बघ.
हो, राहू दे, चल. या ना आता इथं असंच राहू दे. आपण जाऊ आंबा काढायला. हे आपला आंबे आहे. तर या अशा उभ्या आहेत ना, उभ्या 10 लाईनी ना, अशा आडव्या नऊ लाईनी. 9 गुणिले 10, 90 आंब.
हे बघा, ही सगळी बाग, पण फायदा काय आहे? मौराने अख्खी काशी केली आमची. दोन आंबा आले ना फक्त आंबा खायसाठी, आणि दोन आणि ते लोणच्यांचा आंबे आहेत. काय नुकसान झाला मोठा. आमच्या आईचा तोंड पारला, एवढा बेकार काम झाला. नाही तर आमची आई बाबा दिवसाला सात आठ आंबा खायची. काय बोलायची, मी नव्हतो खाईत. मला ना जास्त नाही, मी एक ते दोन फोडी. चला आता आंबा काढू. आंबा काढायची सुरुवात झाली. हे केसरी आंबा, त्याच्यावर पण काय नाही. हे असं दोन तीन, दोन तीन, दोन तीन, दोन तीन आंबा. हे बघा, हे बघा, हे असंच. हे बघा, साईज पण बारीक झाली नाही. आणि हे ह्यो मिळाला बघा, ह्यो एक केसरी आंबा मिळाला. हे लोणच्याचा आंबा, हे लोणच्याचा आंबा. काय नाही, आंबा हयान रास, पण त्यांना मोर येऊन चालला लागला, काहीच नाही. आंबा भुंड झालं सगळं. जयदास भाई जिंदाबाद आहे आता फक्त. जयदास भाई काय करतं तर? <laughs> हे बघा, हे मागं दिसतात ना मागं, ते लोणच्याचा आंबा आहे. तर मला इकडे हाकलवले लोणच्याचा आंबा करायला. त्यांना माहिती आहे मी तिथं उभा राहीन निसता. हे बघा, तर हे आंबा काढतो, हे आंबा काढतो. काय ऊन लागते, ही बरोबर नाही काम केलं. म्हणा लेट उठवला, लवकर उठवलं असता कसा थंडी थोडी वाढली असती, तोंडावर माझ्या ऊन नसता आला. ती गडबड झाली. हे बघ ना, घाम निघला माझा, न काम करता घाम निघला. काय विषय, म्हणून मला काटायला येतं. चला काढा आंब. ही असली कामं करायला लागतात बघा आपल्याला. आंब करायला काय, आई आंबी थैल्यान टाकतं, त्याचं आंब काढतं, मी वजं वावतं. मग मला वाटतं मजा, मला वाटतं का दीपक आलशी आहे. दीपक आलशी नाही, दीपक काम करतो, वजाची कामं दीपक करतो. दीपक बादशाह आहे. चला, एवढंच आंबं भेटलं, झाला. जा म्हणतो, झाला म्हणतं, कार्यक्रम खपला. ते दुसरं आंबा आहे आणि ते तयार नाही झालं म्हणतं. बरं काम आहे. चला, तर जातो घरी. काय बोलायचं, या पोतल्या बितल्या घेऊन आलती आई. काय फायदा आहे, पोतल्या बितल्या घेऊन आलती चार पाच, तर अर्धा टपला निघला फक्त आंब्यांचा. चला, आंबा बिंबा सगळं काढून झाले. म्हणजे मोऱ्याजवळ थोडासा मी मोऱ्याला प्रेम देतो थोडासा. मोऱ्या माझा आता हे सगळं आंबे बिंब काढून झाले. तेवढंच तेवढा जो टॉपला करला तेवढाच. आयला मी वाटलं, मला वाटलं अरे चार पाच पोचल्या, काही नाही, एकच जयदासनी काढला, नंतर तयार नाही झालं. तर तेव्हा तयार झालं तो आता तिथं ते आहेत ना पेंड, ते पेंड आता उतरवून तिथं लावायचे आणि ते पावसाला पण येईल ना आता, त्यांच्यावर तारपत्री टाकायची. मग ते पेंड काढून ते बघा तिथं ते पेंड काढायचे आणि ते लावून ठेवायचे. तर या ते लावतो तेव्हा भेटतो. आता पेंड वगैरे सगळा लावून घेतला. काय झाला? भांडणं चालल्या ना दोघांच्या. बापू हे रस्ते आईला पेंड नाही रस्ते येत म्हणतो तुला, मला काम आहे. तर हे पेंड विंड लावून ठेवलं. तर चला पुढं काय असेल तर दाखवतो, नाहीतर मग एंडच्या वेळी भेटू. बघू काय विषय. असं आता हे बघा बघा. हे उडा. हा नको, मी नाही, मी नाही. कसं काय? काला काला. अरे अरे बापरे, नाही का? मी नाही काय बोलतो. बैलांशी मस्ती झाली. आता या आंब्याखाली आंबा बघू. आमचा मोठा आंबा. जेव्हा हे आंबा नव्हतं ना तेव्हा ह्यो बादशाह आंबा होता आमचा. ते या आंब्याखाली आंबा भेटतात का नाही माहीत नाही. दिसतंय का बघू दे. हे बघा खाली. हा हे बघा भेटला बघा. हे बघा आंबा. ही लईच बारीक साईज झाली, पहिले लय मोठा होता ह्यो. मोठा आंबा निसतात नाव नव्हतं याला. कालांतराने लय बारीक होत जातं ना आंब. आंब्याची साईज लय बारीक झाली. एकच भेटला, अजून कुठं भेटते का बघते.
कुठे आहे? हे आहे वाटतं आंबा. हे बघा एक. हे काय बिटकी, ही बिटकीचं काय करू मी? अजून काय दिसतंय का इकडं? हे काय नाही, एकच आहे, हे फुकट गेलेले आहे. हे आंबच नाही बाबा. हे बघा, अजून एक भेटलाय. हे बघा, हे बघा, एकदम बारीक साईज आली आंब्याची. पहिले मस्त होता मोठा. आई बापू दोघा कापर टाकतान. टाका कापर. हा, भांडणं कराल तिथं पण कापर टाकताना. हा, पावसाळ्याची बैलांची सोय. चाललो चाललो. चला, कापर टाकतो, नंतर तो भेटतो तुम्हाला, भेटतो. तोंड बघा याचा वयसाटलेला. हे दास, त्या आज मग मतदान आहे ना, जेव्हा मतदान करायला जायचं तर इथं आंब करायला बोलवलं. जयदास जयदास. चला, तारपत्री पत्री लावून झाली. हे बापू, आता घरी ना? हा, तर चला आता घरी जायचा. Good bye. हे आंब्यानं काय आमच्या आंब नाही, तुम्हाला आल्यान ते तेवढंच दाखवलं. हे बघा, हे लोणच्याचं एकच कारलाय, त्याच्यानं दोन तीन आहे ना वाटतं पिशवीन. आणि ये पिकवाला केसरीचा आंब. काय ना, सगळा भुंडा काम आहे यावर्षी. मौल जाल्ला आमचा, मौल जाल्ला. जेवला त्यांनी सगळा घालवला मौल. काय करू?
इथं बोर्ड आहे तो.
तर चला, आता जातो घरी. अशा प्रकारे हा बारका ब्लॉग एंड करतो आणि तुमची रजा घेतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक मारा, शेअर मारा आणि कमेंट करायला विसरू नका. जय श्रीराम. ही.